कुंभ राशी तुमचं घर उद्धवस्थ करणारी व्यक्ती तुमच्याच घरात आहे. कस ओळखाल? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. हे वाचून धक्का बसला असेल, पण कुंभ राशीच्या व्यक्तींनो, हे सत्य आहे. आणि यामागे आहे ग्रहांची एक अचूक आणि गूढ योजना, जी तुम्हाला आजवर लक्षात आली नसेल. चला तर मग पाहूया या विध्वंसामागचं रहस्य, कोण आहे तो, ती व्यक्ती, आणि कसं ओळखाल त्याला. कुंभ राशी विशेष, घर उद्धवस्थ करणारी ती व्यक्ती तुमच्याच घरात का लपलेली आहे? कधी विचार केला आहे का? तुमचं घर, तुमचं सुख, तुमचं मानसिक संतुलन, तुमचं भाग्य, हे सगळं हळूहळू नष्ट करणारी व्यक्ती तुमच्याच घरात असू शकते. तुमच्यावर हसणारी, बोलणारी, प्रेम करणारी, पण गुप्तपणे तुमचं नशीब पोखरणारी ती व्यक्ती कोण असते आणि का असते? ग्रहांच्या संकेतांनुसार ती व्यक्ती कोण असू शकते? तुमच्या कुंडलीतील कुठल्या योगामुळे हे होतं? शनी, राहू, केतू आणि मंगळ यांचा कसा संबंध असतो? हे संकट तुमच्यावरच का येतं? आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे ब्रह्मदेवांचा दैवी हेतू या सगळ्यामागे? 1. कुंभ राशी, ज्ञान, तत्वज्ञान आणि कर्माच्या वेदनेतून उगम. कुंभ राशीचा अधिष्ठाता आहे शनिदेव, जो कर्माचा, न्यायाचा आणि संधीच्या मागचं शुद्धकरण करणारा ग्रह आहे. कुंभ राशीतील व्यक्ती अत्यंत संवेदनशील आणि विचारशील असतो. सतत इतरांना मदत करणाऱ्या वृत्तीचा, पण स्वतःच्या भावनिक कमकुवतपणाचा बळी. हेच त्यांचं आयुष्य अडचणीत आणतं, कारण ते कोणावरही सहज विश्वास ठेवतात. 2. घरातले शत्रू, ग्रहांची धोक्याची सूचना. शास्त्रात असं म्हटलं जातं, ग्रह जे सांगतात ते लपवत नाहीत, पण आपण ते वाचायला विसरतो. द्वितीय स्थानातील राहू, घरातील व्यक्तींमधील एक खोटं बोलणारी, नकारात्मक ऊर्जा असलेली व्यक्ती. पेक्षा जास्त, ज्याचं बोलणं साखरेसारखं आहे, पण परिणाम विषासारखा. चतुर्थ स्थानातील शनी किंवा केतू, आईसमान व्यक्ती, सासू किंवा मोठी स्त्री, जी तुम्हाला मानसिकदृष्ट्या बांधून ठेवते. पेक्षा जास्त, तिचं प्रेम म्हणजे बंधन, तुमच्या निर्णयांवर अघोषित नियंत्रण. सप्तमस्थ मंगळ किंवा शुक्र केतू युती, तुमचं वैवाहिक जीवन उद्ध्वस्त करणारं व्यक्तिमत्व, जोडीदाराचं मत्सर, वर्चस्व. पेक्षा जास्त, प्रेमाच्या नावाखाली तुमचं आत्मबल गिळणारी व्यक्ती. अष्टमस्थ सूर्य किंवा मंगळ, गुप्त दुश्मन, जो घरात राहतो पण कायम दुसऱ्यांशी तुमच्या विरोधात बोलतो. पेक्षा जास्त, तो मित्रासारखा वाटतो, पण यश तुमचं त्याला खुपतं. 3. शनीची साडेसाती, घरातील नात्यांचं शुद्धीकरण. साडेसातीचा तिसरा टप्पा. 2025 मध्ये शनी आता कुंभ राशीच्या द्वितीय स्थानात आहे. याचा अर्थ तुमचं घर, कुटुंब, बोलणं, आर्थिक व्यवहार हे सगळं शनी तपासत आहे.
घरात वाद वाढतात, पैशाचे वाद, चुकीच्या सल्ल्यामुळे नुकसान, नात्यांमध्ये विस्फोट, ज्यांच्यावर विश्वास ठेवला त्यांच्याकडून फटका. शनी कोणाला शिक्षा करतो नाही, तो फक्त खरं रूप समोर आणतो. 4. तुम्हीच का बळी? कुंभ राशीच्या आध्यात्मिक कर्मफळांचा अभ्यास. कुंभ राशीचं मुख्य जीवनध्येय असतं ज्ञान प्राप्त करून ते समाजासाठी वापरणं, पण आधी शुद्ध होणं गरजेचं आहे. कधी तुमचं मन विचार करतं, मी एवढं प्रेम दिलं, मग हे का होतंय? का मीच सतत दुःखाचं बळी? का माझं घरचं वातावरण अस्थिर आहे? का माझ्या घरातच शत्रू जन्म घेतोय? उत्तर आहे शुद्धीकरण. ब्रह्मदेव तुम्हाला पूर्ण स्वतंत्र, आध्यात्मिक आणि दिव्य बनवू इच्छितोय. त्यासाठी घराच्या आतील बुरसटलेल्या नात्यांचं शुद्धीकरण होतंय. 5. शत्रू ओळखण्यासाठी कुंभ व्यक्तींना खास 10 चिन्ह. 1. सतत तुमच्या यशावर मत्सर दाखवतो. 2. तुमच्या चुका मोठ्या करत दुसऱ्यांपर्यंत पोहोचवतो. 3. नेहमी तुमच्या निर्णयात हस्तक्षेप करतो. 4. तुमचं आर्थिक नुकसान गुपचूप करतो. 5. तुमच्या जोडीदाराला तुमच्या विरोधात भडकवतो. 6. स्वतःला बळी दाखवून तुमचं मानसिक शोषण करतो. 7. तुमच्या योजना पळवून स्वतःचं श्रेय घेतो. 8. तुमचं गुपित दुसऱ्यांशी शेअर करतो. 9. नेहमी बेचारा भासतो, पण नुकसान तुमचं करतो. 10. तुमच्या घरात एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा वाढवतो. वाद, ताप, आळस, निराशा. 6. उपाययोजना. घरातील नकारात्मकता आणि गृहशत्रू दूर करण्यासाठी मानसिक उपाय. स्वतःचा आवाज ऐका, दुसऱ्यांचं गोड बोलणं नाही. गप बसणं म्हणजे सहमती नसते, विरोध दर्शवा. त्यांचं खरं चेहरा समोर आणा, पण शांततेने. आध्यात्मिक उपाय. शनिवारचा उपवास अधिक ओम शम शनैश्चराय नमः जप. घरात तुळशीजवळ रोज एक समई लावा. घरात केवळ स्वच्छ, नैसर्गिक धूप, गुग्गुळ, लवंग. जिथे नेहमी वाद होतो तिथे कपूर लावणं. अमावस्या आणि शनिवारच्या रात्री काळ्या उडदाचं दान. ज्योतिषीय उपाय. कुंडलीत राहू, मंगळ, शनी दोष असेल तर नवग्रह शांती यज्ञ, रुद्राभिषेक, काळसर्प योग असल्यास गरुड पूजा, शनी यंत्र, हनुमान कवच धारण करणं. 7. ब्रह्मदेवांचं अंतिम रहस्य. घरात दुश्मन का ठेवतो? ब्रह्मदेव हे योजना करतात तुमचं आंतरिक पुनर्जन्म घडवण्यासाठी. त्या घरातील शत्रूला ते पाठवतात, जेणेकरून तुम्ही तुटाल. तुटल्यानंतर नवीन व्हाल, नव्या नजरेने जगाकडे बघाल आणि खऱ्या जीवनमार्गावर याल. तुम्हाला उद्ध्वस्त करणाराच तुम्हाला उन्नत करतो. कुंभ राशीच्या व्यक्तींनो, तुमचं घर उद्ध्वस्त करणारी ती व्यक्ती, ती घटना, ते वाद, सगळं काही एका मोठ्या जागृतीचा भाग आहे. शनी, ब्रह्मदेव, नियती सगळ्यांनी मिळून तुम्हाला स्वतःचं खरं रूप दाखवण्याचा हा कट रचला आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.